असं वाटतं दोघांना पण मग साखरपुडा झालेला आता. आणि बघायला गेलं तर मग रसिकाताईकडून पण आलंय आणि प्रतीक दादाकडून पण आलं. बुटा लपवण्याची एकदम युनिक पद्धत तुम्हाला आता दाखवते. दाखव सगळ्यात पहिले तर तुम्हाला कसं वाटतं, मुलीचा साखरपुडा आहे आज आणि आपल्या घरात पहिलाच कार्य आहे. सकाळपासून मी बघते तुमच्या आल्यापासून धावपळ सुरूच आहे.
काय नाही, म्हणजे एकदम काम करायचं, आपण साखरपुडा चांगला व्हायचा, मग ते नाही बोलतो.
हा आपलं काय बोलता नाही, म्हणजे तुझी फिलिंग आहे ते एक्सप्रेस नाही करू शकत. नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Hiten Thakur vlogs video चॅनलवरती आणि आजच्या एका ब्रँड न्यू व्लॉगमध्ये. तर मंडळी आता आपण आलोय मोऱ्यावर आणि इकडची आपण चाललोय मोऱ्यावर फणसवाडीमध्ये रसिका ताईच्या साखरपुड्याला. आणि आपल्यासोबत आपला मित्रसुद्धा आहे पार्थ, तर त्याच्याच बहिणीचा आहे, बहिणीचा आहे ना, आत्याच्या मुलीचा.
हां हां.
त्यांनीच आपल्याला आमंत्रण सुद्धा केलं आहे आणि आत्याच्या म्हणजे आत्याच्या मुलीचा साखरपुडा आहे. तर कितीचा साखरपुडा आहे?
साडे अकराचा साखरपुडा होता, आता साडे अकरा ऑलमोस्ट वाजून गेलेत मला वाटते. हां, वाजलेत साडे अकरा.
वाजलेत आता साडे अकरा, म्हणजे साडे अकरा वाजायला आलेत. त्यापर्यंत आम्ही म्हणजे अजून तिथं चालू आहे तयारी वगैरे चालू आहे, माहिती आहे आपला कसं असते ते, तर थोडा लेट होईलच आपला साखरपुड्याला. तर म्हणून आलो थोडासा इंट्रो काढायला आपला मस्तपैकी मोऱ्यावर पाठचा नजारा घेतलाय. तर चला इकडची आता थेट जाऊया साखरपुड्यामध्ये. या साईडला आता आपण पोहोचलोय मांडवामध्ये आणि सगळ्यांची धावपळ चालू आहे घरात. अजून रसिका ताई आहे, तिची तयारी सुरू आहे, पण इथं सगळेजण आहेत आलेले आहेत आणि साखरपुडा नवरा सुद्धा आलेला आहे या साईडची. बघू शकता साखरपुडा आता पोहोचलेला आहे. सगळी जण आहेत आपली बाहेर, मस्तपैकी वाजत गाजत साखरपुडा आलेला आहे इथं. या साईडला पूर्ण पाटील फॅमिली बघताय तुम्ही, रसिकाताई, बाबा, मम्मी आणि रसिकाताईचा भाऊ.
तर मंडळी या साईडला बघताय ते रसिका ताईचे मम्मी आणि पप्पा ना. नमस्कार तुम्हाला सगळ्यात पहिले तर.
नमस्कार.
आणि आपल्या घरात हा पहिलाच कार्य आहे बोललात तुम्ही.
हो हो
आता बाबांकडे येऊया सगळ्यात पहिले तर. तुम्हाला कसं वाटतंय, मुलीचा साखरपुडा आहे आज आणि आपल्या घरात पहिलाच कार्य आहे. सकाळपासून मी बघते तुमच्या आल्यापासून धावपळ सुरूच आहे. ते आज ते पहिला कार्य आहे आपल्या घरात म्हटल्यावर ते असणारच.
हो हो
तर कसं वाटतंय तुम्हाला दोघांना पण?
भरपूर आनंद आहे
आनंद आहे.
आणि तेवढं
खूप गडबड आहे आज. आता पार्टी पण जे नीट क्लिअर आवाज येणार नाही कारण पार्टी सगळं चालू आहे, कार्य चालू आहे आपल्या साखरपुड्याचा. मगाशी मला घेता आला नाही कारण धावपळच इतकी आहे, ते मम्मी भेटते पण पप्पा भेटत नव्हते. तर आता दोघं सोबत आहेत, तर कसं वाटतं तुम्हाला? मस्त दिसताय बाकी दोघं पण.
हो.
<laughs> चालेल, धन्यवाद. आता मगाशी आपण मम्मी पप्पांशी बोललो. आता याच्या या साईडला दिसतंय आपल्याला रसिकाताईचा भाऊ आणि समोर बघताय रसिकाताईला. तर बाबा भावाची हाईट जरा जास्तच उंच आहे.
तुला काय माहितीच नाही भाई.
कसं वाटतंय तुला आज बहिणीचा साखरपुडा आहे तर, आणि आपल्या घरात हा पहिलाच कार्य आहे, सकाळपासून तुला बघतोय तुझी धावपळ नेक्स्ट लेवललाच आहे, कसं वाटतंय तुला?
हा हा. काय नाही, मजा येते काम करायला, दुसरं काय आता बोलणार.
आणि सकाळपासून कशी आहे तुझी फिलिंग?
काय नाही, फिलिंग एकदम काम करायचं, आपलं साखरपुडा चांगला व्हायचा, बस ते आहे बस.
हा आपल्या बोलायला तेच आहे, काम करत सगळ्यांना हँडल करायला लागते म्हणून तुझी पण धावपळ चालू आहे. आणि तू काय बोलशील, तुला कसं वाटतंय?
कन्फ्युज आहे सध्या, काही बोलता नाही येत.
काय बोलता नाही म्हणजे तुझी फिलिंग आहे ते एक्सप्रेस नाही करू शकत. खुश आहेस आणि मस्त दिसतंय, सुंदर दिसतंस. Thank you. सध्या तरी वटी भरण्याचं कार्य आहे तो सुरू आहे या साईडला. पत्रिका बघू शकता या साईडला. बाकी डेकोरेशन पण एक नंबर आहे आणि गरम पण तसाच होतंय ना एकदम.
बेकार आंघोळ झाली बघ.
<laughs> वर्षी घातलंय बघा काय नाही
साधा काम आहे का आपला काम कसा?
काम पच्चीस. घरात पण बघू शकता सगळे कुटुंब त्यांची सोय मय सगळं चालू आहे या साईडला.
मेन दाखव, मेन मेन शेट हिरो.
आणि मेन जो कार्य करते सकाळपासून कामाला तो बघू शकता, धावपळ धावपळ चालू आहे ना तुझी पण.
चल बोल. धावपळ चालू आहे खूप. काय करणार?
आणि सगळेजण घरात आहेतच या साईडला बघू शकता. आता कार्य जे जे कार्य आहे आपला ते होते, मँगो ज्यूस एन्जॉय करतात. बाकी ज्या विद्या वगैरे आहेत त्या त्या साईडला आता पाय पडतात, पार पडतात आहेत. आतमध्ये रसिका ताई आल्या, चेंज करेल, त्याच्यानंतर परत आपण स्टेजवर जाऊ. मग आपला साखरपुड्याचा जो कार्य असेल, रिंग वगैरे घालण्याचं कार्य असेल तो चालू होईल.
रात्री मेन काम आपला.
हा
रात्री मेन काम आपला. आता सकाळी या नाही, सकाळी यांचा पूजा बिजा.
रात्री आपला मेन काम आहे. चालेल चालेल.
तुला सकाळी काय काम असतं? सकाळी यांचा भटजीचा ते मंत्र बिंत्र, आपला रात्री काम.
हो.
चालेल. आपल्याला दिसते नागावातली आपली मंडळी. या साईडला युक्ता बघताय आणि प्रतीक दादाची म्हणजे नवऱ्याकडची फॅमिली आहे, नागावातली फॅमिली आपली, प्रतीक दादाची बहीण आणि या साईडला सुद्धा ताई आहे आपली. तर सकाळपासून आपली साखरपुडा कधी निघला आणि तुम्ही इथं कधी पोहोचलात?
साखरपुडा तरी साडे अकरा वाजता निघाला.
तुमची झाली का नाही सकाळी धावपळ काय?
झाली ना भरपूर झाली.
इथं मी बघितली ना, इथं जाम म्हणजे पहिला कार्य असल्यावर तुमच्या घरात पहिलाच कार्य आहे काय शेवटचा कार्य?
आमच्या घरात पण झाली. नाही, शेवटचा.
म्हणजे अनुभव आहे तुम्हाला सगळ्याचा.
सर्वात.
तू तुला कसं वाटतंय? आणि मस्त दिसतंय तिघी पण बघितलात तर. चालेल चालेल, धन्यवाद. सगळ्यां सगळ्यात जास्त काम करायला लागते पोरांनाच.
स्वस्ति न इंद्र वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नः।
आता या साईडला बघता इथं नवरीकडचे मामा आणि नवऱ्याकडचे मामा आहेत या साईडला. थोडेच वेळात जो सुपारी फोडण्याचा जो कार्य असते आपला तो येईल इकडं. जे आपली पद्धत आपली परंपरा असते ते पार पडतात आहेत. दोन्ही मामा आलेत आणि मामाशिवाय साखरपुडा होत नाही, कारण सुपारी जो फोडते तो आपला मामाच असतो आणि तोच कार्य आता सध्या तरी सुरू आहे.
लग्नाची लग्नाची सुपारी फोडत आहे. माझा भाचा प्रतीक त्याच्या लग्नाची सुपारी फोडत आहे. फोडू का?
एक एक करून दोघांनी सुपारी फोडा. एक खाली ठेवा. समर्पयामि फुलपुष्पांतरेण धूपम अग्रपयामि वरदभद्रश्रीवरीला लवकरात लवकर.
साईडला बघू शकता सगळी आपली नवऱ्याकडची फॅमिली आपल्याला दिसते. प्रतीक दादाची कोण लागते सांगाल?
बहीण. बहीण.
आणि सगळ्याही मस्त लुक केलाय. आणि या साईडला प्रतीक दादाला बघू शकता. नमस्कार, कसं वाटतंय आता तुला मग आज?
नमस्कार, बोला. एक नंबर.
मस्त वाटते आणि तुझा लुक पण भारी आहे. बाकी तुम्हाला कसं वाटतंय मग सगळ्यांना? साखरपुडा आहे आणि सकाळपासून काय धावपळ वगैरे झालंय का नाही?
खूप मेकअप करायला जास्त धावपळ.
मेकअप करायला ते ते हर घर की कहाणी आहे हो.
मेकअप करायला जास्त. बाकी कामाचा काय टेन्शन नव्हता, पण मेकअपचा
तुम्हाला पण.
सगळ्यांना.
आणि काकी एकदम बिंदास आहे, डेंजर, एकदम भारी भारी.
अरे बापरे,
माशा आल्या तिथं तर ते बोलतात पाहुणे आलीत बोलते आमची. <laughs> बहीण आहे, बहीण आहे, सॉरी. मग मी काकी बोललो, माझी काकी.
अरे बापरे.
काकी बोलू, ताई बोलू?
ताई ताई.
हा ताई ताई. मग ही मला मामा बोलल.
मामा मगाशी मामा हाक मारलं तुला.
<laughs> हो. एकविरा आईचा या साईडला पण बघू शकता. आई एकविरा, आई एकविरा. चालेल, धन्यवाद. जय एकविरा. या साईडला आपल्या या साईडला बघू शकता दुर्वायला. तू प्रतीक दादाची कोण लागते का?
नवरी लाजरी नवरी.
Cancel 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 main Karavali cancel. तू दुसरी दुसरी
ए मेन करवली कॅन्सल बोलते. सांग त्याला मीच आहे तुझी करवली.
हा ओढू नको पहिले बोल मग तिथं मी मेन करवली,
<laughs> चालेल.
मी मेन करवली बोल पहिले. हा कोण आहेस तू, कोण आहेस?
सगळी जण आहेत ती फक्त आता आपले रसिका ताईची वाट बघताय. बाकी या साईडला प्रतीक दादा वगैरे सगळे आले. या साईडला प्रतीक दादाची फॅमिली आहे, पूर्ण फॅमिली.
हा बघा इकडे, बघा इकडे. जाऊ घुसू वरती.
खायाची फुल सोय घेऊन आले. देशीव ना आता पॅक करून आणलं तुम्ही. सील काय काय अजून तो.
इकडे बघा.
वजनात आलाय मामा, जोरात असा.
काय काय असं असं
वजनात आलाय हो.
पाय पडा त्यांच्या.
काय पण बोलते मामाला.
वजनात आलाय बघ, वजन दिसतंय का नाही? सोबत काय काय घेऊन आलाय.
ओके,
या ठिकाणी साखरपुड्याचा विधी संपन्न झाला आहे. तरी नवरी मुलीची करवली आणि नवऱ्याच्या करवलीने दोघींनी मिळून नवरीला पाय पडण्यासाठी आणि साखरपुड्याची साखर आणि पेढे वाटण्यासाठी घेऊन जायचं आहे.
आता आपण बघतोय रसिकाताई आणि प्रतीक दादाला. तर दोघांचा जो साखरपुडा आहे तो कार्य आहे तो पूर्ण झालेला आहे, साखरपुडा झालेला आहे. आता पण मस्त दिसतेस, दादा पण मस्त दिसते. कसं वाटतंय तुम्हाला आता साखरपुडा फायनली आहे तो झालेला आहे? आणि आपला लव आहे का अरेंज आहे?
अरेंज अरेंज
अरेंज आहे, ओके ओके. तरी खुशी तर असेल. कसं वाटतंय दोघांना पण मग साखरपुडा झालेला आता? आणि बघायला गेलं तर मग रसिकाताईकडून पण आलोय आणि प्रतीक दादाकडून पण आलोय. मला ताई बोलते तू आलास ना आमची तर तो तू बघ बोलते. ह्यानी बोलवला पण
मांडवाला लग्नाला नक्की
दोघाही आपले मंडळींना पण बोला.
सर्वांनी लग्नाला यायचं, मांडवाला लग्नाला यायचं.
बुट लपवण्याची एकदम युनिक पद्धत तुम्हाला आता दाखवते. दाखव. बापरे, डायरेक्ट बुट घातलीत आता. असू दे, आता ती कोण काढून नाही घेणार तुमची तून. किती किती डिमांड कितीची आहे? बस होईल
सध्या पाच हजार बस आहेत, नंतर मग लग्नाला अजून मोठी डिमांड.
म्हणजे आता ड्रेस सुटल ना लग्नाचा, पाच हजार का वाटून घ्याल?
नाही, वाटून वाटून मग
हिला देशील? <laughs> ए तू बघतस ना माझे ब्लॉग्स? हो मी ओळखला तुला. चालेल चालेल, मागा घ्या पाच हजार घ्या.
घ्या आमची मागताना.
हो नक्की नक्की. आपली ताई सगळ्यांची ओळख करून देतय. हो हे बघा, तिथं काय बोलत ना आणि इथं चिकन खाते.
चिकन तोडवते मेन करवली
मेन करवले आहे, चिकन तुडवते आता डायरेक्ट. <laughs> लास्ट आहे बघा किती लास्ट आहे. मेन करवले आहे प्रतीक दादा,
हो, मेन करवली आमची सगळ्यात.
लास्ट आहे मेन करवले. बाकी या साईडला पूर्ण जेवणाची सोय केलेली आहे आणि सकाळपासून जे करवले आहेत मला वाटत नाही ते थोप घेतलंय ते पाच मिनिटं तरी. काय मग सकाळपासून
सकाळी सहाला उठलो आणि काम करतो अजून काम चालू आहे.
काय काय सहा वाजता उठलाय बोलते, काम करता सगळी
सकाळी सहा वाजता.
येडा बनवते.
येडा बनवते ना, खरा सांग तू.
नाही नाही,
हा?
काय काम नाही केलं
बारा वाजता आंघोळीला गेला हा? आणि बोलते लाजला आता. कितीला चायनीज होता?
नवरा गाडीत नाही होता आणि नवऱ्याच्या गाडी
सगळी करवले बिझी आहेत आज एकदम कामाने लाल झालंय का. आपण काले होता हो, तो लाल झालाय. <laughs>
नाही तो तो याचा
मी काला दिसत असेल ना याच्या समोर. हा, याचा तर बोलूच नाही, दिसतच नाही.
तू गप बस.
<laughs>
रात्री तर दिसणार पण नाही तो कालोखात, फक्त दात दिसतील त्याचे.
चालेल, आता झालाय सगळं आपला कार्य तो आटपलाय, जेवण वगैरे झालंय मस्तपैकी.
आता मांडवाला भेटूया.
आणि यो आमच्या इकडचा शेठ आहे ह्यो, शेठ.
शेठ नमस्कार शेठ. <laughs>
यांना शेठ हाक मारल्याशिवाय हे शेठ बघणारच नाही.
शेठ हाक शेठ हाक मारल्याशिवाय बघत नाही काय?
शेठ हाक मारलेत ना तर बघल.
हा काय <laughs> चालेल चालेल.
मग जर शेठ हाक नाही मारलेत ना तर नाही बघणार.
मारायचं याला शेठ, तुम्ही सांगा, मारायचं याला नको ना?
मस्ती मस्ती करतो.
चाल जा, चालेल चालेल.
भाऊस आहे भाई, भाऊस आहे.
याने याने
तर चला मस्तपैकी आता साखरपुडा आहे तो आटपलाय. जो आपला कार्य होता तो पूर्ण झाला, साखरपुडा आटपला. नागावातले सगळे आहेत या साईडला. कसा
मेन करवला
पोराकडचा पोराकडचा.
पोरा
चला मग कसा वाटला हा ब्लॉग तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा.
लाईक शेअर
आणि मेन अशी गो आता हे झालं आहे की जी ताई आहे तिच्याकडची पण हल्दीला जायचं आणि जो नवरदेव आहे त्याच्याकडची पण हल्दीला जायचं आहे. आता दोघं बोलतात आहेत की बनव दोन्ही ब्लॉग. आता बघू काय करू, मलाच नाही सुचत. हल्दीचे बनवू का कसे बनवू, वेगवेगळे बनवू एकच करू,
ना वेग बघ तुझ्यावर आहे आता, वेगवेगळे नाही तर एकत्र बनव.
बघू. चला कशी वाटली व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. चला भेटूया असेच एका धमाकेदार ब्लॉगमध्ये.